kalyan पूर्वचे माजी आमदार गणपतशेठ गायकवाड आणि नवनिर्वाचित आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त जनसेवेचा सप्ताह साधून सेवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. विविध अंगी नागरिकांना सहाय्यभूत ठरणारे अनेक उपक्रम हाती घेऊन या अंतर्गत रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप, विविध शासनाच्या योजनांची अंमलबजावणी, लाभार्थ्यांना सहकार्य तसेच जनता दरबाराचे आयोजन करून नागरिकांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून त्यांचे निवारण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. रक्तदान ही समाजासाठी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने अशा उपक्रमाचे आयोजन केल्यामुळे अनेक रुग्णांना जीवनदान मिळू शकते, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. प्लाझा ब्लड बँकच्या माध्यमातून आयोजित हे शिबिर वैद्यकीय तज्ज्ञांची टीमसह ब्लड बँकच्या कुशल प्रतिनिधींच्या उपस्थितीत शेकडो रक्तदात्यांनी समाजप्रती आपले कर्तव्य बजावले. या उपक्रमात अनेक सामाजिक संस्थांनी आणि स्वयंसेवकांनी आपले बहुमूल्य योगदान दिले.
सर, मी असे सांगते की सर्वप्रथम आमचे माझे लाडके दादा, माजी आमदार माझे आमदार व तसेच आमचे नवनिर्वाचित आमदार वहिनी या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. आणि वहिनी व दादांचा बड्डे हे एकाच महिन्यात येतो, सात दिवसाच्या अंतरावर. तर त्या दोघांच्याही बड्डेच्या औचित्य साधून आज इथं रक्तदान शिबिर ठेवलेले आहे आणि आज जवळजवळ सत्तर सत्तर डोनेट झाले आहे, रक्तदान झाले आहे आणि आणि दीड तास बाकी आहे, तर शंभर क्रॉस करेल. तर दरवर्षी दादा व वहिनी यांचं हेच म्हणणं असतं की जे जनतेला आवश्यक आहे असेच आपण बड्डेसाठी प्रोग्राम सात सात साप्ताहिक बड प्रोग्राम ठेवतात. त्यात आता बरेचसे card, Aadhaar card, PAN card, voting card याची शिबिर ठेवली होती. तसेच मुलांना आवश्यक शाळेच्या वस्तू, दादांचं व वहिनीचं म्हणणं आहे आम्हाला काही गिफ्ट आणू नका, मुलांसाठी साहित्य दिलेले, वही, पुस्तक. आणि तसेच काल वहिनीच्या हस्ते जवळजवळ अडीचशे ते तीनशे मुलांना अडीचशे ते तीनशे मुलांना चेक वाटप केले आहे फीससाठी. खरोखर मी वहिनी व दादाचं खूप मनापासून धन्यवाद मानते की त्यांना खरंच शिक्षणाबद्दल मुलांच्या खूप आपुलकी आहे. आणि दादांचं आणि वहिनीचं पहिल्यापासून म्हणणं आहे दादांचं तर की ह्या मुलांना आर्थिक बाजू कमी नाही पडली पाहिजे. जसे ते आमदार झाले दोन हजार एकोणीसपासून तर आजपर्यंत त्यांचा जो निधी आहे तो त्यांनी ह्या मुलावर दिलेला आहे. शिक्षक जे आर्थिक परिस्थिती नाही त्यांना फुलं फुलाची पाकळी आप प्रत्येक महिन्याला त्यांच्याकडनं जाती. खरंच दादा, तुमच्यासारखे आमदार व वहिनीसारखे आमदार Maharashtra त हे पहिले आहेत. मी परत परत तुमच्या खूप खूप धन्यवाद म्हणते आणि परत परत तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यशवंत व कीर्तिवंत हो हीच तिसाईचरणी प्रार्थना.
हे अम, आपले माननीय माजी आमदार साहेब अ, गणपत अ, गणपत शेठ अ, गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या अ, वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी एक सा- सामाजिक ऋण फेडण्यासाठी म्हणून एक रक्तदानाचं भव्य भव्य रक्तदाना शिबिराचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ पंच्याण्णवच्या पुढे अ, रक्ताच्या पिशव्या अ, जमा झालेल्या आहेत. ही अतिशय एक चांगली गोष्ट आहे. एक वाढदिवसाचा वाढदिवसाच्या निमित्ताने हे एक अ, साहेबांनी फार एक चांगला पायंडा पाडलेला आहे आणि हे सगळं अ, सुल आपल्या माननीय मा आमदार अ, सुलभाताई गायकवाडांच्या आशीर्वादाने हे सगळं होत आहे. ही अतिशय आनंदाची ब गोष्ट आहे की आत्तापर्यंत पंच्याण्णव बॅगा जमा झालेल्या आहेत. मी अजूनही आपल्या तरुणांना आवाहन करतो की तुम्ही अजूनही अ, स- पुढे या आणि भरभरून रक्तदान करा.
आमदार सुलभाताई गायकवाड यांचा वाढदिवस सात जूनपासून सुरू झालेल्या या सेवा महोत्सवात विविध अंगी कार्यक्रम घेण्यात आले. रविवारी एका बाजूस रक्तदान शिबिर सुरू असतानाच आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन ही भव्य दिव्य असे करण्यात आले. या उपक्रमात आमदार सुलभाताईंनी जनतेच्या समस्या जाणून त्यांचे निवारण करण्याचा प्रयत्न केला. त्यासोबतच गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्यात आली व त्या प्रकारचे धनादेशाचे वाटप करण्यात आले. तसेच शालेय उपयोगी वस्तूंचेही वाटप करण्यात आले. सप्ताहाच्या प्रत्येक दिवशी समाजोन्मुख व अंत्योदय सहकार्याच्या भावनेने अनेक उपक्रम हाती घेण्यात आले. त्यामुळे वाढदिवस केवळ धूमधडाका व नाचगाणे न करता प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला व गरजवंताला लाभ व्हावा यासाठी या महोत्सवाचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे हा उपक्रम समाजासाठी एक सकारात्मक संदेश देणारा ठरला आहे. विशाल वाघमारेसह राहुल कांबळे, janshakti, kalyan.